पांडुरंग माने सांगली ब्ल्यू काशोम.
आजच्या या कुस्ती मैदानासाठी पैलवान सुभाष भागानगरे यांनी देखील उपस्थिती दाखवली, त्याबद्दल आभार आहोत.
सुनील इप्परकर सोलापूर लालपट्टी, अक्षय चव्हाण पुणे शहर निळेपट्टी. कुस्तीची सुरुवात. चालू कुस्तीनंतर श्रीकृष्ण कडवे रायगड लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. विनाथ पलवान अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये तयार आहे. ऋतुराज मासाळ कोल्हापूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
अनुप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये, रोशन पलवान नागपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग.
आपल्याला कुस्ती स्पर्धेदरम्यान अतिशय महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पडली डाटा ट्रान्सफरची, असे पैलवान ओम खरसे, पैलवान देवा खोसे,
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले श्रेयस घाट कोल्हापूर हे पैलवान विजयी.
चालू कुस चालू कुस्तीनंतर विक्रम पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय.
पैलवान
माती आखाडा क्रमांक एक वरती.
ऋषिकेश लांडे अहिल्यानगर हात वरती करा ऋषिकेश. आणि ऋतुराज मासाळ कोल्हापूर, ऋतुराज मासाळ कोल्हापूर हात वरती करा.
पैलवान शिवराज शिंदे तसेच पैलवान ओम खरसे, पैलवान देवराज खोसे यांनी डाटा ट्रान्सफरसाठी आपल्याला महत्त्वपूर्ण मदत केली, त्याबद्दल त्यांचे देखील आभार. मॅट आखाडा नंबर एक वरती चालू असलेली कुस्ती लाल कॉस्ट्यूम परिधान केलेले आपल्या अहिल्यानगरचे सुपुत्र पैलवान ऋषिकेश लांडे विरुद्ध कोल्हापूरचे पैलवान ऋतुराज. ब्याण्णव किलो वजन गटाची कुस्ती.
श्रीकृष्ण कडवे रायगड लाल पट्टीमध्ये चला. विनोद अमरावती निळ्या पट्टीमध्ये चला.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी विजयी. विक्रम पाटील कोल्हापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
माती आखाडा क्रमांक एक वरती चालू होत असलेली कुस्ती लाल पट्टी धारण केलेले पैलवान विक्रम व निळी पट्टी धारण केलेले पैलवान रोहित मोडळे याच अहिल्यानगर जिल्ह्याचे पैलवान आहेत ते. डाटा ट्रान्सफरसाठी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण मतदान मदत करणारे पैलवान गुन्या गायकवाड व उदय गायकवाड यांचे देखील आभार.
गुन्ह्या गायकवाड, गुन्ह्या गायकवाड काय करतोय तू? गुन्ह्या गायकवाड.
चालू कुस्तीनंतर अथर्व चव्हाण पुणे शहर लाल पट्टी आणि मयूर वड वडजकर नांदेड निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे
मयूर द्वार कनस बीड लाल पट्टी आणि अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळी पट्टी.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव
पांडुरंग श्रावण परभणी लाल पट्टी आणि रणजित राजमाने सातारा निळी पट्टी. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टी आणि तेजेस कारवडकर वर्धा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचंय. सचिन मुळे सोलापूर लाल पट्टी,
श्रीकृष्ण पलवान रायगड लाल पट्टी बांधून तयार व्हा. विनोद पलवान अमरावती निळी पट्टी बांधून तयार व्हा.
देवीदास टेकानकर नाशिक निळी पट्टी.
माती आखाडा क्रमांक दोन पस्तीस जवळ या.
ब्याण्णव किलो वजन गट माती विभाग.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग.
अनुप पाटील कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. रोशन पहलवान नागपूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आणि
श्रीकृष्ण पहलवान रायगड लाल पट्टी बांधून तयार व्हा.
अतिशय अटीतटीच्या लढतीत ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला नाशिक जिल्ह्याचा पवन डोडनर.
विनोद अमरावती निळी पट्टी बांधून तयार व्हा.
दोन्ही पैलवान चांगले खेळले, अभिनंदन आहे पैलवान.
पवन डोनर ब्रॉन्झ पदकाचा मानकरी मॅट आखाडा नंबर दोन वर संपलेल्या कुस्तीमध्ये अभिनंदन पैलवान.
दुस दुसरं ब्रॉन्झ पदक Abhijit Waghule Ahilyanagar red costume, Pandurang Mane Sangli blue costume.
Mat आखाडा नंबर दोन वरती चालू असलेली कुस्ती अहिल्यानगरचे सुपुत्र पैलवान अभिजित वाघुले लाल कॉस्ट्यूम व सांगलीचे पैलवान पांडुरंग यांच्यामध्ये ब्रॉन्झ पदकासाठी होईल कुस्ती.
Final Ajay Kapadi Kolhapur red costume मध्ये तयार राहा, विरुद्ध पुरुषोत्तम विस्पुते धुळे ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये फायनल सुवर्ण पदक आणि रौप्य पदक.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव पैलवान संतोष भुजबळ यांच्या देखरेखीखाली या सर्व स्पर्धा संपन्न होत आहेत व मार्गदर्शन आहे आमदार संग्राम भैया जगताप, आमदार अरुण काका जगताप व जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जगताप यांचे.
हॅलो.
आणि संपले संपलेल्या कुस्तीमध्ये रोहित मोडळे अहिल्यानगर निळीपट्टी विजयी.
संपलेल्या कुस्तीत अक्षय चव्हाण पुणे शहर विजयी.
अथर्व चव्हाण पुणे शहर लाल पट्टी आणि मयूर वडजकर नांदेड निळी पट्टीमध्ये चला.
श्रीकृष्ण कडव रायगड रेड कॉस्ट्यूम, Vineet Garodekar Amravati blue costume. चला. श्रीकृष्ण कडव रायगड रेड कॉस्ट लाल पट्टी, विनीत गारोडेकर अमरावती निळी पट्टी.
मॅट आखाडा नंबर दोन वर चालू असलेला कुस्तीचा स्कोर चार एक. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती.
ब्याण्णव किलो वजन गाठ माती आखाडा एक वरती चालू आहे. कुस्ती लागते. अथर्व चव्हाण पुणे शहर लाल पट्टी आणि मयूर वडजकर नांदेड निळी पट्टी कुस्तीला प्रारंभ.
श्रीकृष्ण कडव रायगड लाल पट्टी पहिला पुकार. रायगड टीम मॅनेजर
संपलेल्या कुस्तीमध्ये.
श्री.